काल कोल्हापूरचं हायकोर्ट बेंचचं उद्घाटन करत असताना आपल्या देशाचे सरन्यायाधीश Bhushan Gavai साहेब यांनी त्यांच्या भाषणातून सहजगत्या माझा डायलॉग बोलले, त्याबद्दल अंतकरणपूर्वक मी एवढ्या महान माणसाचं मनापासून आभार मानतो. कदाचित त्यांचा आभार मानण्या एवढाही मी मोठा निश्चित नाही याची मला जाणीव आहे, पण रासू गवई साहेबापासून ते आत्तापर्यंत त्या कुटुंबाविषयी माझ्या मनात एक नितांत आदर आहे, आस्था आहे. रासू गवई गट हा आजही माझ्या गावात राजकारणात सक्रिय आहे. त्याबद्दल पुन्हा एकदा मी त्यांना मनापासून धन्यवाद देतो, अंतकरणपूर्वक त्यांचे आभार मानतो.
पवार साहेबांनी काल स्वतः कबूल केलं की वसंतदादाचं सरकार आम्ही पाडलं होतं, मी मुख्यमंत्री झालो, मात्र परत 10 वर्षांनी त्यांना मला केलं. त्यावेळेची एक राजकीय परिस्थिती आणि आत्ताची काय बघताय आणि पवार साहेबांच्या या वक्तव्याचं काय?
ज्या त्यावेळच्या राजकारणाच्या परिस्थितीत त्या त्यावेळी घेतलेले निर्णय असतात. मी गुवाहाटीनं आल्यानंतरही हा संदर्भ दिला होता की राजकारणाची त्या काळची गरज म्हणून आणि त्या काळचं राजकीय वातावरण म्हणून आदरणीय पवार साहेबांनी उचललेलं पाऊल हे त्यावेळचं होतं. 10 वर्षांनी ज्यावेळी फक्त पवार साहेबांना मुख्यमंत्री पदच दिलेलं वसंतदादांनी नाही, तर अमराईमध्ये एक प्रचंड मोठा मेळावा घेऊन दादांनी, मग दादांचं भाषण, मी ते भाषण स्वतः ऐकलेलं आहे. मी कोपऱ्यात स्टेजवरच बसलो होतो की सर्व शक्ती आणि ताकद इथून पुढं राजकारणात शरद पवार साहेबांच्या पाठीमागं उभा करा, तेच महाराष्ट्राचं भवितव्य ही या पुढचं घडवतील, अशा पद्धतीनं आशीर्वादही त्यांना मोठा दिलता. मुख्यमंत्री पदावेळी तर पाठिंबा दिलाच, पण त्यांचा आशीर्वाद शेवटच्या क्षणापर्यंत पवार साहेबांनाच होता. त्या राजकारणात परत अजून काही घडामोडी होत जात असतात, त्या घडत गेलेल्या आहेत.
पवार साहेबांना असं सुचत नाही का कोणाला पूर्णपणे पाठिंबा देणं किंवा त्यांना दिसते नेतृत्व गुण कोणाचे आहेत ते आहेत.
आता पवार साहेबांनी तसा अनेकांना पाठिंबा देण्याचा वेळोवेळी प्रयत्न केला. आर आर आबांनाही दिला, भुजबळ साहेबांनाही दिला, पिचडना दिला, अजितदादांनाही संधी दिली, जयंत पाटलांना, त्यांनी संध्या अनेकांना, शेकडो लोक. आता ढोबळे सर आपल्या पंढरपूर कॉलेजला प्राध्यापक, तुम्ही लहान असाल, मी कॉलेजला होतो. एका क्षणात पवार साहेबांनी त्याला तिकडे उमेदवारी बी दिली, त्यांना किती कॅबिनेट मंत्री पदापर्यंत टप्प्याटप्प्याने त्यांचं नेतृत्व वाढवलं. पवार साहेबांनी राज्याच्या राजकारणात माणसं वाढवली, माणसं निर्माण करणं वाढवणं ह्यात स्वर्गीय यशवंतराव चव्हाण, वसंतदादा पाटील, शरदजी पवार साहेब, खास करून स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे साहेब, ते तर राजकारणातले किमयागारच होते. कारण पानपट्टीतला माणूससुद्धा त्यांनी कुठल्या कुठं नेणे त्यांची ताकद आणि शक्ती होती, वाचासिद्धी होती त्यांची. त्यांच्या भडक भाषेतला दिलेला आशीर्वाद हा प्रचंड मोठी समोरच्याला ऊर्जा देऊन जात होता. मग त्या राणेसाहेब असो, मनोहर जोशी असो, अनेक उदाहरणं आपल्याला देता येतील. आज eknathshinde साहेबांचं नेतृत्वसुद्धा आनंद दिघेंचा आशीर्वाद, बाळासाहेब ठाकरे साहेबांचा आशीर्वाद यातूनच हे उभा राहिलेला आहे आणि पुढं वाढत चाललेला आहे.
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे होते, तर दोन्ही भाऊ राज ठाकरे, उद्धव ठाकरे मुंबई महापालिकेच्या निवडणुकीच्या निमित्ताने एकत्र येत आहेत. काय त्यात त्यांना जी जमलं ती ह्यांना जमल का?
राजकारणात व्यक्ती निहाय राजकारण घडत नसतं. दोन व्यक्ती एकत्र आल्या म्हणून राजकारणात फार मोठा काय परिणाम होत नसतो. परंतु या दोन व्यक्ती एकत्र आल्यानंतर त्यांना जी गणितं वाटत आहेत त्यांच्या कार्यकर्त्यांना ती खोटी ठरणार. त्याला कारण आताचा मतदार हा विकासाकडे नजर ठेवून मतदान करणारा मतदार आहे. भावनेवर मतदान करण्याचे दिवस दिवसेंदिवस संपत चाललेले आहेत. विकासाला मत ही जनतेची भावना झालेली आहे आणि त्यामुळं या युतीपेक्षा महायुती जी आहे, राजसाहेब उद्धव साहेबांची एकजुटीपेक्षा महायुतीची एकजूट ही अतिशय ताकदवान, प्रबळ आणि जनतेचा त्यांच्यावर विश्वास आहे. आज
हिंदुत्व पुढे नेणाऱ्या संघटना म्हणून शिवसेना असेल किंवा मनसेकडे बघितलं जातं. मात्र परवा एक व्हिडिओ होता की दहीहंडीचं निमंत्रण राज ठाकरेंना द्यायला गेल्यानंतर मला मटण हंडीचं निमंत्रण द्या असं ती म्हटले. काय कसं बघताय, म्हणजे कशासाठी असं?
हिंदुत्व आणि मटण हांडे याचा काय संबंध नाही, कारण हिंदुत्व कडवपणा सांभाळ. आपण बी, मी बी हिंदू आहे, मग मी मटण खातोय की आता. मटण खाणं आणि हिंदू ह्याचा काय संपर्क तुम्ही जोडू नका.
नाही, दहीहंडीचं निमंत्रण द्यायला गेल्यानंतर
ऐकून घ्या घे. दही हंडीचं निमंत्रण दे गेल्यानंतर त्यांनी मटण हंडी, मी सध्या तो चाललेला जो प्रश्न होता की मटणाची दुकानं बंद, त्या संदर्भाने त्यांनी तो संदर्भ टाकलेला आहे. त्यात फार मोठं काही नाही आणि हिंदुत्व मटण ह्याचा काय विषय वेगळा आहे, तो विषय होऊ शकत नाही. आणि तुमचा जो प्रश्न आहे की राजसाहेबांपुरती ही निश्चित अडचण होणार आहे. त्यांचं कडवं हिंदुत्व पुन्हा काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या मांडीला मांडी लावून गेल्यानंतर जनते संभ्रम कदाचित उद्या निश्चितपणे होऊ शकतो. त्यांना कडवं हिंदुत्वाची भाषणं पुढं करता येणार नाही. जो बाळासाहेब ठाकरेंचा ब्रँड होता तो ब्रँड हे नुसतं टायटल ब्रँड घेते आडनावाचं, व्यासपीठावर तो ब्रँड ह्यांना वापरता येणार नाही. जे बाळासाहेबांनी भाषणं केली, बघ बरं या दोघातलं कोण भाषण उद्या करतंय, मला ऐकायचंच आहे. मला बाळासाहेब ठाकरे साहेबांचं कुठलंही भाषण सांगा, मी आत्ता त्यातलं कमीत कमी 50 मुद्दे सांगतो, ह्या दिवशी यावेळी हे मुद्दे मांडलेत.
त्यांची चूक होती.
बघू ते बोलतेत का.
मग हे कसे मतासाठी सगळं म्हणजे काँग्रेसला जायसाठी थोडंसं.
आता हे राजकारणाची गणित आहे, ती त्यांच्या बी काय अडचणी आहे, त्या निवडणूक तोंडावर आलेली आहे, काय परिस्थिती ते वेगवेगळ्या लोकांना निवडणुकीच्या काळात एकत्र यावं लागतं. आता आमचं काय झालं, मी दीपक आबा एकत्र आलो असतो तर काय निकाल लागला असता, असे असते त्या त्यावेळेचा प्रसंग असतो. पण शिंदेसाहेब, फडणवीस साहेब आणि अजितदादा यांच्या नेतृत्वावर सध्या maharashtra जनता विश्वास ठेवून आहे.
रयत शिक्षण संस्थेच्या तिथं एक काल दहीहंडीच्या कार्यक्रमात अतिशय चुकीच्या पद्धतीचे हावभाव करणारे नर्तकांनी केलेले, त्याच्यावर भयंकर टीका होते सोशल मीडियावर. रयत शिक्षण संस्था आणि चा इतिहास काय वाटतं नक्की?
मी ते दुर्दैवानं पाहिलेलं नाही, परंतु असं जर घडलं असेल तर अत्यंत हे दुर्दैवी आहे. कर्मवीर अण्णा, मी त्या रयत शिक्षण संस्थेचा विद्यार्थी, मी 7-8 वर्षे त्या संस्थेत शिकलो, अनेक कॉलेजना शिकलो, विट्याला बळवंत कॉलेज शिकलो, आपल्या कर्मी भाऊराव पाटील पंढरपूर कॉलेज शिकलो. आणि जर असं ठरलं असं ही रयत शिक्षण संस्था ही कुठल्या व्यक्ती संस्था नाही, महाराष्ट्राच्या सर्वसामान्य 13 कोटी जनतेची संस्था. आज ही सोपं आहे सगळे, ही सगळे आपण बघतोय ना साम्राज्य शिक्षण संस्थाचे, फार कठीण आहे. कर्मवीर अण्णांना खांद्यावर 8-8 पायल्या ज्वारी घेऊन पायात चप्पल नसताना हिंडून वस्ती चालवावं लागले, फार इतिहास वेगळा. अण्णा अण्णा आहेत. कर्मवीर अण्णाच्या ह्या पवित्र संस्थेत असं घडलं असेल तर परमेश्वरानं ज्यांनी घडवलं त्याला माफ करावं एवढं मी म्हणेन.
बापू, आपले आमदार जे आहेत बाबासाहेब देशमुख, ते म्हणले की मला आमदार निवासमध्ये खोली.